श्रावण सोमवार स्त्री पुरुषांनी उपवास करताना आवर्जून पाळा हे नियम, तरच उपवासाचे पूर्ण फळ मिळेल. नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना देवाचे देव महादेवाला अत्यंत प्रिय महिना आहे. श्रावण सोमवार ज्या दिवशी उपवास करून लाखो भक्त शिवशंकराची कृपा मिळवण्यासाठी उपवास व्रत करतात. पण उपवास करणे म्हणजे केवळ अन्न न घेणे नाही, तर उपवास म्हणजे शुद्ध विचार, शुद्ध वागणूक आणि पवित्र भावना. पण नव्वद टक्के लोक या गोष्टी विसरतातच आणि करतात या नऊ घातक चुका. या चुका तुमच्या पुण्याचं पापात रूपांतर करतात आणि म्हणूनच आजचा हा व्हिडिओ पहा शेवटपर्यंत, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहोत की श्रावण सोमवार उपवास करणाऱ्या स्त्रिया आणि पुरुषांनी कोणत्या नऊ चुका टाळाव्यात. उपवासाचे संपूर्ण फळ मिळवण्यासाठी कोणते नियम पाळावेत. या चुका उपवास करताना टाळाच. स्त्री पुरुष दोघांसाठी लागू आहेत हे नऊ नियम. न चुकता पाळा, उपवासाचे संपूर्ण फळ तुम्हाला लाभेल. शिवाला प्रातकाळी उठून अभिषेक प्रिय आहे. बेलपत्र, जलदूत, मध, गंगाजल अर्पण करा. सकाळी सकाळी लवकर उठून स्नान करून शिवपूजन करा. ओम नमः शिवाय हा जप करा किंवा महामृत्युंजय मंत्र एकशे आठ वेळा जप करा. उपवासाच्या दिवशी मंत्र जप म्हणजे मानसिक स्नान. हे केल्याने शरीर, मन आणि आत्मा शुद्ध होतो. ओम नमः शिवाय या मंत्राचा, या जपाचा मंत्र दिवसभर करत राहा. हा जप किती वेळा करता याचे गणित नाही, जितके अधिक तितकं फलदायी आहे. हा ब्रह्मचर्य आणि सात्विक वागणूक पाळा. अशुद्ध विचार, बोलणे, वर्तन हे सगळे उपवासाचे पुण्य गमावून टाकते. संध्याकाळी तुळशीसमोर दीप लावा आणि शिव आरती म्हणा. रात्र ही शिवाची. संध्याकाळच्या आरतीने उपवास पूर्णत्वास जातो. रात्री झोपण्याआधी शिवपुराण किंवा शिवलीलाचे वाचन करा. शिवकथा ऐकणे किंवा ऐकवणे हा सर्वोच्च उपवास आहे. उपवास सोडताना गायत्री मंत्र किंवा शिवपंचाक्षरी मंत्र बोलत अन्न ग्रहण करा. अन्न फक्त शरीरासाठी नव्हे, तर तेही एक प्रसाद आहे. त्याची सुरुवात मंत्रोच्चाराने करा. उपवास म्हणजे शिवाशी जोडलेली एक आंतरिक यात्रा. जर ही यात्रा योग्य प्रकारे केली तर तुमचे आयुष्य बदलू शकते. पण चुकीच्या पद्धतीने केलेला उपवास पुण्याऐवजी पाप देतो आणि ते पाप नकळत तुमच्यावर वाईट परिणाम करते. म्हणूनच या नऊ चुका टाळा आणि या नऊ नियमांचे पालन करा. श्रावण सोमवार उपवास करताना किंवा पूजेमध्ये भक्तांकडून घडणाऱ्या भावनिक आणि वर्तनात्मक चुका, या चुका पुण्य न देता पाप देतात. शरीराने उपवास, मन आणि वाणी अपवित्र. उपवास करताना बाह्य शरीर उपवास ठेवलेलं असतं, पण मला मन द्वेष, ईर्ष्या, राग असतो. वाणी कटू असते. काही लोक शिव उपासना करताना इतरांवर टीका करतात.
शुद्ध वाणी आणि पवित्र मनाशिवाय उपवास निष्फळ होतो. उपवास म्हणजे शिवाशी सौदा समजणे. काही लोक म्हणतात, शंकरा, मी सोळा सोमवार उपवास करतो, तू माझे हे काम करून दे. उपवास म्हणजे सौदा नव्हे, तर देवाशी केलेली आत्मिक भेट असते. देवाकडे सौदेबाजी करणे ही घोर चूक आहे. पूजेला वेळ नाही, पण इतर गोष्टींसाठी भरपूर वेळ आहे. उपवास आहे म्हणता, पण टीव्ही, मोबाईल, सोशल मीडियावर वेळ घालवता. शिवपूजनाला मात्र तुम्हाला वेळ नसतो. याला कृत्रिम भक्ती म्हणतात. ही भक्ती बाहेरून शुद्ध, पण आतून रिकामीच असते. पवित्र उपवास करताना अपवित्र वर्तन, अविचार, अश्लील मजकूर, चुकीचे सोशल मीडियावर कंटेंट पाहणे. शरीर उपवास करत आहे, पण मेंदू आणि डोळे अपवित्र गोष्टीत गुंतलेत. अशा उपवासाला देव मान्यता देत नाही. मनापासून उपवास केला तरच देव प्रसन्न होतो. शंकरांना फुलांपेक्षा भावप्रिय आहे. उपवास म्हणजे शरीर नव्हे, ती मनाची अस्वस्थता आहे. त्यामुळे जर उपवास करत असाल तर मन शुद्ध ठेवा, वाणी मधुर ठेवा आणि हृदय समर्पणाने भरलेलं ठेवा. श्रावण सोमवार उपवासाच्या दिवशी पूजा करताना या पंधरा चुका टाळाच. या वस्तू कधीही शिवलिंगावर अर्पण करू नका. तुळशीचे पान. शिवलिंगावर चुकूनही तुळशीचे पान अर्पण करू नये, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे, तर शिवतांडवाचे आणि वैराग्याचे प्रतीक आहेत. या दोघांचे तत्व वेगळे आहे आणि म्हणूनच ही गोष्ट वर्ग वर्ज्य मानली जाते. शिवलिंगावर तुळशी अर्पण केल्यास पुण्य मिळत नाही, उलट अज्ञानामुळे पाप लागतं. दोन. तुटलेली बेलपत्र. शिवलिंगावर कधीही तुटलेली, कोथरते कुरतडलेली बेलपत्र अर्पण करू नये किंवा फाटलेली अशुद्ध बेलपत्र शिवाला अर्पण करणे म्हणजे शिवाचा अपमान होतो. बेलपत्र त्रिनेत्राचे प्रतीक आहे. ते शुद्ध, ताजं आणि तीन पानांचं असावे. तीन. कणकेचा प्रसाद, मिठाई, मीठ. शिवलिंगावर कधीही मीठ, मिठाई किंवा कोणताही अन्न प्रकार अर्पण करू नका. शिवलिंगावर फक्त जल, दूध, मध, दही, साखर, बेलपत्र या गोष्टी अर्पण करता येतात. मीठ हे अशुद्धतेचे आणि तामसिक गुणांचे प्रतीक आहे. शिवाची पूजा विरोध मा या पूजेला शिवाची पूजा विरोधी आहे. चार. डाव्या हाताने अर्पण करणे. काही लोक गडबडीत किंवा सरळ असं वाटतं म्हणून डाव्या हाताने शिवलिंगावर अर्पण करतात, पण शास्त्रात उजव्या हातानेच अर्पण करावे हे स्पष्ट सांगितले आहे. डाव्या हाताने पूजन केल्यास शिवतत्व स्वीकार होत नाही, पूजा निष्फळ जाते. पाच. मनात कटुता ठेवून शिवाला स्पर्श करणे. उपवास करूनही जर पूजा करताना कोणाविषयी कटुता, द्वेष, मत्सर असेल आणि त्या अवस्थेत शिवलिंगाला स्पर्श केला तर तपस्वी शिव नाराज होतात. पवित्र मनाने शिवाला स्पर्श करा. सहा. गर्भवती महिलांनी शिवलिंगाला चढवणे टाळावे. याबाबत विविध परंपरा आहेत. काही मान्यता करतात, काही टाळायला सांगतात. परंतु काही पुराणानुसार गर्भवती महिलांनी शिवलिंगाचा अभिषेक करताना विशिष्ट नियम पाळले पाहिजेत. त्यामध्ये दीर्घ वेळ झुकणं, थंड झालं आणि मंत्र उच्चार याबाबत बंधन आहे. यासाठी जाणकार पंडितांचा सल्ला नक्कीच घ्यावा. सात. शिवलिंगावर पायाची सावली पडणे ही अतिशय गंभीर चूक आहे. पूजेमध्ये जेव्हा आपण झोपतो तेव्हा काही वेळा टाच शिवलिंगाच्या भागावर येते किंवा सावली पडते. हे गर्व किंवा अविवेक दर्शवते. अशा प्रकारे झालं तर लगेच माफी मागावी आणि मनातून क्षमा प्रार्थना करावी. शिव केवळ भक्तीचा स्वीकार करतो, अहंकाराचा नाही. शिवभक्तांनो, शिवलिंग म्हणजे शिवतत्वाचं अच्युत प्रतीक. जेव्हा आपण त्या शिवलिंगावर काही अर्पण करतो तेव्हा ते फक्त पदार्थ नव्हे, आपल्या भावनांचा, शुद्धतेचा आणि मनोभावनेचा अर्पण असतो. त्यामुळे या पंधरा चुका जर आपण टाळू शकलो तर तुमची पूजा नक्कीच फळ देते आणि शिव आपल्यावर कृपाछत्र धरतो. वरील व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.